सुरुवात करण्यापूर्वी मी मुंबई भाजपाचे अध्यक्ष माननीय आशिषजी शेलार यांना विनंती करतो की त्यांनी मुख्यमंत्र्यांचं, प्रदेशाध्यक्षांचं पुष्पहार घालून स्वागत करावं. माननीय आशिषजी शेलार मुख्यमंत्र्यांचं, प्रदेशाध्यक्षांचं स्वागत करत आहे. सुनीलजी या. या. माननीय आशिषजी शेलार मुख्यमंत्र्यांना, प्रदेशाध्यक्षांना मिठाई देऊन जोड करतायत, मिठाईचा आनंद साजरा करतायत. आणि हा नागपूर सगळ्यात सगळ्या महाराष्ट्रातल्या मीडियाचा अनुभव आहे. दादा प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे त्यांना पूर्ण मी माननीय आशिष शेलार यांना विनंती करतो की त्यांनी पत्रकारांशी संवाद साधायला सुरुवात करावी. आशिष.
तर कार्यकर्ते मागे थांबा आणि पत्रकारांना बसू द्या. तिकडे मागे राजेश मेघाजींना बसू द्या. कोण आहे पत्रकारांना बसू द्या कार्यकर्त्यांना. इथे सुद्धा कार्यकर्ते कोण असतील पत्रकारांना बसू द्या. सकाळपासून आपण सगळेच जण या अतिमहत्वाच्या निवडणुकीच्या निकालांकडे वाट पाहत होतो. जे प्रचारामध्ये झालं तसंच मुंबई महापालिकेच्या निवडणुकीच्या निर्णयामध्ये झालं. सुरुवात काहींनी लवकरची जास्त केली, नंतर थकून गेले आणि आम्ही योग्य वेळेला सुरुवात करून योग्य आकडा गाठला आणि त्याच पद्धतीने निकालांमध्ये सुद्धा योग्य वेळेला सुरुवात करून योग्य आकडा आम्ही गाठलेला आहे. हे श्रेय जसं मी मगाशी सांगितलं होतं, हा विजय आम्ही संपूर्णपणे मुंबईकरांना एका अर्थाने त्यांच्या चरणी अर्पण करतोय.
हा विजय जो मुंबई आणि राज्यभराचा आहे त्याबद्दल माननीय रावसाहेब दानवेजी व माननीय मुख्यमंत्री आपल्याशी बोलतील. पण या विजयाचं श्रेय माननीय नरेंद्र मोदीजी यांनी जो देशभरामध्ये विकासाचा आणि भ्रष्टाचार विरोधी धडाकेबाज अतिशय कार्यक्रम चालवला, जनसमर्थन त्याच मागे यातून स्पष्ट होतं. या विजयाचं खरं कर्तृत्व महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीसजींनी यांनी ज्या पद्धतीने विकासाचा धडाका पूर्ण राज्यात अतिशय प्रामाणिकतेने सरकार चालवताना गरीबातील गरीब, अतिसामान्यातील अतिसामान्य व्यक्तीच्या विकासाचा विचार केला, त्या कर्तृत्वावरचा आहे. आणि आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी जी मेहनत घेतली त्यामागचं सर्व संघटन कौशल्य आणि संघटन नेतृत्व हे महाराष्ट्राचे आमचे अध्यक्ष माननीय रावसाहेब दानवे पाटीलजी यांनी एक हाती संघटनेचे चालवलेला कार्यक्रम, निवडणुकीच्या योजना याला सुद्धा आहे. आणि म्हणून मुंबईपुरता मी मगाशी बोललो ते पुन्हा एकदा बोलावं असं वाटतं म्हणून बोलतोय. या बरेचसे लोक मगाशी नव्हते. दोनच पक्षांची वाढ झाली, काँग्रेस, राष्ट्रवादी, मनसे सगळे निवडणुकीत हरले. वाढ झाली शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाची, पण शिवसेनेची वाढ ही मोजपट्टीमधली झाली, फुटपट्टीमधली झाली आणि भारतीय जनता पक्षाची वाढ ही पटींमध्ये झालेली आहे. आणि म्हणून हा विजय मुंबईचा सगळ्या कार्यकर्त्यांना सुद्धा आहे. मी या विषयानंतर सविस्तर माननीय मुख्यमंत्री आपल्याशी बोलतील. तत्पूर्वी माननीय प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवेजींना मी विनंती करतो की त्यांनी आपल्याला संबोधित करावं.
राज्यामध्ये पंचवीस जिल्हा परिषदा आणि दहा महापालिकेच्या निवडणुका झाल्या. या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष हा राज्यामध्ये एक नंबरचा पक्ष होईल अशा प्रकारचं भाकीत आम्ही यापूर्वीच केलेलं होतं आणि त्याच पद्धतीप्रमाणे राज्यामध्ये आज निकालानंतर हे स्पष्ट झालं की भारतीय जनता पक्ष हा नगर परिषदामध्येही, महापालिकामध्येही आणि जिल्हा परिषद पंचायत समित्यामध्ये सुद्धा नंबर एकचा पक्ष झालेला आहे. या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी आणि अमितभाई यांचं स्वप्न होतं की Bharatiya Janata Party panchayat to parliament अशा प्रकारचं त्यांचं जे स्वप्न होतं हे महाराष्ट्रातल्या कार्यकर्त्यांनी खऱ्या अर्थानं आज पूर्ण केलेलं आहे. आपल्याला माहिती आहे की निवडणुका जाहीर झाल्या त्यावेळेस भारतीय जनता पार्टीनं एक प्रचाराची योजना आखली, योजनाबद्ध पद्धतीनं प्रचार केला आणि कार्यकर्ते सुद्धा आपल्या आपल्या पद्धतीप्रमाणे या ठिकाणी लढले आणि हा विजय मिळवला.
मी सांगायचं राहिलं, महाराष्ट्रामध्ये आपण जे जिंकलो एक्क्याऐंशी, ते एकशे पंच्याण्णव वोट, दोनशे सत्तावीस वोट.
खरं तर हा विजय या राज्यातील जनतेला आम्ही अर्पण करतो आणि प्रामुख्यानं अडीच वर्षामध्ये केंद्रामध्ये नरेंद्रभाई यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीचं सरकार आणि राज्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीचं सरकार, या दोन सरकारने जी कामगिरी या राज्यामध्ये आणि देशामध्ये केली त्या कामगिरीला पाहून या राज्यातल्या जनतेनं भारतीय जनता पार्टीच्या बाजूला कौल दिलेला आहे. मी पुन्हा एकदा या राज्यातील जनतेचं, या राज्यातील भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याचं अभिनंदन करतो आणि मुख्यमंत्री महोदयांना विनंती करतो की आपण मार्गदर्शन करावं.
भारतीय जनता पार्टीचा. सर्वप्रथम मी तमाम महाराष्ट्रातल्या नागरिकांचे अतिशय मनपूर्वक आभार मानतो की भारतीय जनता पक्षावर आणि विशेषतः या देशामध्ये माननीय मोदीजींनी पारदर्शी प्रामाणिकतेचं जे राजकारण चालू केलं आहे, विश्वासाचं जे राजकारण चालू केलं आहे, त्या पारदर्शी प्रामाणिकतेवर, त्या विश्वासावर प्रचंड मोठा कौल महाराष्ट्रातल्या जनतेनं दिला. मी त्यांचे अतिशय मनपूर्वक आभार मानतो. खरं तर आपण बघितलं तर सर्वार्थाने हा विजय अभूतपूर्व आहे. आपण यापूर्वीच्या निवडणुका बघितल्या असतील तर महानगरपालिकांमध्ये इतका अभूतपूर्व कौल हा कुठल्याच पक्षाला यापूर्वी फारसा मिळालेला किंवा नजीकच्या पंचवीस तीस वर्षात दिसत नाही. आज आपण जर बघितलं तर Mumbai महानगरपालिकेमध्ये प्रचंड मोठं यश हे भारतीय जनता पक्षाला जनतेनं दिलं आहे.
ज्या पारदर्शितेच्या अजेंड्यावर आम्ही मतं मागितले त्या अजेंड्याला मोठं समर्थन हे जनतेच्या माध्यमातून मिळालं आहे. खरं तर आम्ही भारतीय जनता पक्षावर एकशे पंच्याण्णव जागा लढलो होतो आणि त्यातलं आत्तापर्यंतच्या निकालात एक्क्याऐंशी जागा आम्हाला मिळाल्या. एक जागा सध्या टायवर आहे, त्याचा निकाल कधी येईल. मला असं वाटतं की अतिशय अभूतपूर्व अशा प्रकारचा विजय आहे. आमचे जे मित्र आहेत त्यांची निश्चित आम्हाला मदत झाली, पण त्यांच्याजवळ चिन्ह नसल्यामुळे अतिशय पोलराईज झालेल्या निवडणुकीमध्ये त्या जागांवर त्यांचं आणि आमचं असं दोघांचंही नुकसान झालंय. तिथे जर चिन्ह असते, आमचं असतं किंवा त्यांचं एस्टॅब्लिश चिन्ह असतं, तर या पोलराईज निवडणुकीचा निकाल अजून वेगळा लागला असता. साधारणपणे वीस जागा आता तरी सरासरी अशा दिसत आहेत की ज्या ठिकाणी अतिशय कमी मताने आम्ही पराभूत झालो आहोत. आणि मला असं वाटतं की एक मोठा कौल हा मुंबईमध्ये मुंबईच्या जनतेनं दिलेला आहे आणि निश्चितच माननीय मोदीजींच्या पारदर्शी प्रामाणिकतेला आणि त्यातनं तयार झालेल्या विश्वासाला राज्यातलं सरकार आणि राज्यातलं भाजपा जे पुढे नेण्याचा प्रयत्न करते आहे त्याला आशीर्वाद हा त्या मुंबईच्या जनतेनं देखील या ठिकाणी दिला आहे. मुंबईच्या व्यतिरिक्त नागपूरमध्ये आम्ही लँडस्लाईड विक्ट्रीकडे चाललो आहे, पुण्यामध्ये आम्ही अतिशय मोठ्या विजयाकडे चाललो आहे, पिंपरी चिंचवडला अतिशय मोठ्या विजयाकडे चाललो आहे. आम्ही अकोल्याची महानगरपालिका जिंकलेली आहे, आम्ही अमरावतीची महानगरपालिका जिंकलेली आहे, तिथे आम्हाला पूर्ण बहुमत मिळालं आहे. सोलापूरला बहुमताला एक तीन चार जागा आम्हाला कमी आहेत, ती स्थिती जवळपास उल्हासनगरची आहे. नाशिकमध्ये पूर्ण बहुमत आम्ही घेतो. अभूतपूर्व अशा प्रकारचं म्हणजे आतापर्यंत ज्या दहाशे सहासष्ट जागा महानगरपालिकेच्या घोषित झाल्या त्यातल्या पाचशे एकवीस जागी भारतीय जनता पक्षानं या ठिकाणी विजय मिळवला आहे. म्हणजे इतर सगळ्या पक्षांची गोळाबेरीज केली तरी त्यापेक्षा जास्त जागा आता भारतीय जनता पक्षाने या ठिकाणी मिळवलेल्या आहेत. जिल्हा परिषदेतही प्रचंड मोठा कौल हा भारतीय जनता पक्षाला मिळालेला आहे. अजून काउंटिंग चाललाय, पण आता सरासरी असं दिसतंय की जवळजवळ तेरा ते चौदा जिल्हा परिषदांमध्ये भारतीय जनता पक्षाचा अध्यक्ष त्या ठिकाणी होईल. जवळजवळ आठ ते नऊ ठिकाणी बहुमताच्या जवळपास आम्ही जाऊ किंवा बहुमत मिळवू. चार पाच ठिकाणं असे असतील की ज्या ठिकाणी आम्ही सिंगल लार्जेस्ट असू, त्यामुळे जिल्हा परिषदांमध्ये देखील अतिशय चांगला अशा प्रकारचा आम्हाला विजय मिळाला आहे. विशेषतः लातूर असेल की जो प्रचंड मोठा बालेकिल्ला जिल्हा परिषदेच्या स्थापनेपासून हा काँग्रेसचा राहिला आहे. त्या त्या बालेकिल्ल्यात आज भारतीय जनता पक्षाने मुसंडी मारली आहे. सांगलीसारख्या काँग्रेस राष्ट्रवादीच्या बालेकिल्ल्यामध्ये भारतीय जनता पक्षाने मुसंडी मारली आहे. कोल्हापूर असेल, सोलापूर असेल, अतिशय उत्तम आम्हाला त्या ठिकाणी जागा मिळत आहेत. आमची आघाडी कोल्हापूरमध्ये जवळजवळ आता बहुमताच्या आसपासच्या आकड्यावर पोहोचणार आहे. सोलापूरमध्ये देखील अतिशय चांगला प्रतिसाद आम्हाला मिळालेला आहे. जळगावमध्ये आमची जवळजवळ एकाकी त्या ठिकाणी सत्ता येते आहे, वर्ध्यात येते आहे, गडचिरोलीत येते आहे, चंद्रपूरला येते आहे. त्यामुळे एकूणच जर आपण बघितलं, जालन्यामध्ये आपण बघितलं असेल की सिंगल लार्जेस्ट आम्हीच आहोत आणि ती स्थिती औरंगाबादमध्ये देखील आहे. म्हणजे मराठवाड्यातही प्रचंड मोठं जनसमर्थन हे आम्हाला या ठिकाणी मिळालेलं आहे. आणि मला विश्वास वाटतो की ह्या संपूर्ण महाराष्ट्रानं भारतीय जनता पक्षाच्या कामावर एक मोहर उमटवली आहे. आणि आम्ही जे सातत्याने सांगत होतो की माननीय मोदीजींच्या ज्या काही जी काही धोरणं आहेत त्या धोरणांवर आधारित देश आणि महाराष्ट्र चालवत असताना जनता त्याच्या पाठीशी आहे. आज जनतेनं त्याच्यावर शिक्कामोर्तब केला आहे आणि म्हणून मी महाराष्ट्रातल्या जनतेचं अतिशय मनपूर्वक अभिनंदन करतो. मैं महाराष्ट्र की तमाम जनता का अभिनंदन करना चाहता हूं. देश में माननीय मोदी जी ने जो पारदर्शी प्रामाणिकता की राजनीति शुरू की और जिस राजनीति ने पूरे देश में एक विश्वास पैदा किया, आज उसी विश्वास को साथ देने का काम, उसी विश्वास को आशीर्वाद देने का काम Mumbai और महाराष्ट्र की जनता ने किया है. Mumbai की महानगर पालिका में बहुत बड़ी विजय हमको प्राप्त हुई है और.
तर मुख्यमंत्र्यांची पत्रकार परिषद नुकतीच झालेली आहे. महाराष्ट्रातल्या तमाम जनतेचे त्यांनी आभार मानलेत, पण मेन फॅक्टर ते म्हणजे पुढे काय होणार याचा सस्पेन्स त्यांनी अजून खुला केलेला नाहीये. आपण एक अगदी छोटासा ब्रेक घेणार आहोत, परंतु संध्याकाळी सहा वाजता काँग्रेस आणि राष्ट्रवादी दोनही पक्षांना आत्मचिंतन करण्याची खूप जास्त आवश्यकता आहे, कारण प्रचंड मोठ्या प्रमाणात सुपडा साफ झालेला आहे या दोनही पक्षांचा. विधानसभेच्या निवडणुका असो, त्यापाठोपाठ नगर परिषदेच्या असू देत, जिल्हा परिषदेच्या असू देत आणि आता महानगरपालिकांचे निकाल सुद्धा आपल्या समोर आहेत. काँग्रेस राष्ट्रवादीचं महाराष्ट्रात काय होणार या विषयावरती संध्याकाळी सहा वाजता चर्चा फक्त एबीपी माझावर. बघत रहा कौल मराठी मनाचा.